Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जरांगे पाटलांचा गंभीर आरोप, माझ्या मरणाची फडणवीस वाट बघतायत.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. गेल्या दोन दिवसापासून कोणताच तोडगा निघाला नाही. त्यामुळे मराठ्यांनी मुंबईला घातलेला वेढा अद्याप सुटायला तयार नाही. मला दररोज एक एक दिवसाची परवानगी देऊन एक प्रकारे टोपण टोपण विष देऊन माझ्या मरणाची देवेंद्र फडणवीस वाट पाहत आहेत, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी आयबीएन लोकमतशी बोलताना केला. माझ्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय आणि मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. मुंबईमध्ये आणखी खूप मराठा बांधव येतील. जर सरकारने त्यांच्यावर एक काठी जरी उगारली तरी गावागावात मंत्र्यांना येणे देखील मुश्किल करून टाकू, असा इशारा देखील त्यांनी दिला. Solapur ते मुंबई विमानसेवा सुरू करणाऱ्या स्टार एअरने प्रसिद्ध केली सोलापूरची पहिली जाहिरात. आता तिकीट बुकिंगची आणि पहिल्या फ्लाईटची उत्सुकता. सोलापुरातील आजोबा गणपतीच्या समोर रविवारी सकाळी पार पडली रंगभरण स्पर्धा. विविध चित्रे रंगवण्यात बालचिमुकले रमले. सोलापुरात केतन व्होरा मित्र परिवाराच्या वतीने विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेच्या सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल प्रिसिजनचे चेअरमन यतीन शाह यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. Solapur महापालिकेच्या सव्वीस प्रभागांची प्रारूप प्रभाग रचना बुधवारी जाहीर केली जाणार. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढलेल्या आदेशाप्रमाणे Solapur शहरात देखील डीजे बंदीची अंमलबजावणी कडक करू.
गणेशाची स्वारी सोमाणी हुंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव शून्य एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आज सोलापुरात तीनही आमदारांच्या घरी देणार भेट. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर तसेच मोहन डांगरे यांच्या घरी होणार भेटीचा दौरा. Solapur विद्यापीठाच्या अधिसभेवर आमदार देवेंद्र कोठे यांची नियुक्ती. आज घरोघरी होणार गौराईचे आगमन, पानाफुलांची बाजारपेठ गर्दीने बहरली. Solapur शहरात आजपासून नऊ सप्टेंबरपर्यंत पैगंबर जयंतीनिमित्त जुलूस आणि विविध सामाजिक उपक्रम. Solapur झेडपीच्या वतीने आज हुतात्मा स्मृती मंदिरात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत होणार सरपंच आणि ग्रामसेवकांची कार्यशाळा. Solapur ग्रामीण पोलिसांची धडक कामगिरी, सांगोला तालुक्यातील सोनंद येथे जुगारू अड्ड्यावर धाड, तब्बल दोन कोटीचा माल जप्त, पन्नास जणांवर दाखल करण्यात आले गुन्हे. पालकमंत्री जयकुमार गोरे आज भटक्या विमुक्त दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहणार. ठिबक सिंचन यांत्रिकीकरण तसेच डिजिटल शेती या बाबींना प्रोत्साहन देण्यासाठी कृषी समृद्धी योजनेतून Solapur जिल्ह्याला मिळणार सोळा कोटी रुपयांचे अनुदान. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. मनोज जरांगे यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टरांची टीम आझाद मैदानावर दाखल.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दक्षिण मुंबईत आता दीड हजारऐवजी तीन हजार पोलिसांचा बंदोबस्त. मुंबईतील मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाचा आज तिसरा दिवस. दोन दिवसापेक्षा आजची गर्दी अधिक वाढली. मराठा आरक्षण उपसमितीची आज पुन्हा होणार बैठक. आज कोणता निर्णय लागतो याकडे सर्व क्षेत्राचे लक्ष.
शरद पवार म्हणाले, तामिळनाडूप्रमाणे केंद्राने घटनादुरुस्ती करून मराठ्यांना आरक्षण द्यावे. अजितदादांनी मारला टोला, म्हणाले, तुम्ही एवढे वर्ष सत्तेत होता, तुम्ही पूजनीय, जास्त बोलायला लावू नका. चंद्रकांत पाटील म्हणाले, मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देणे कायदेशीरदृष्ट्या अशक्य, राजकीय आरक्षणासाठी आंदोलन सुरू, तामिळनाडूचे उदाहरण चुकीचे.
Kia, movement that inspires.
Dharashiv जिल्ह्यातील परांडा येथील सीना कोळेगाव प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे सीना नदीत सोडण्यात आले सहा हजार क्युसेक वेगाने पाणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमवेत बैठका सुरू. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर आज तोडगा निघण्याची शक्यता. लोकप्रिय Marathi अभिनेत्री प्रिया मराठे हिचे कॅन्सरमुळे वयाच्या अवघ्या अडतिसाव्या वर्षी झाले निधन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग यांची आज शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनच्या शिखर परिषदेत होणार भेट. अमेरिकेने टेरिफ लावल्याच्या पार्श्वभूमीवर भेटीला आंतरराष्ट्रीय महत्त्व. इस्रायलने केलेल्या हवाई हल्ल्यात येमेनचे पंतप्रधान अहमद अल राहावी यांचा झाला मृत्यू, अनेक मंत्री आणि अधिकारी ठार.